तर गणपती बाप्पा तर गेलेत. आता आज शुक्रवार, तर आम्ही चाललोय जरा मार्केटला. पप्पा बाईक काढतायत आणि बघू शकता सकाळ इकडे पडदे पडदे लावलेले इकडे चांगला दिसण्यासाठी. हां, आणि गणपती बाप्पाचा मखर एकदम सोना सोना आहे, बघू शकता. आणि आम्ही एका ठिकाणची मिसळ खायला जातोय, ती खूप फेमस आहे आणि खूप भारी लागते, एक नंबर. तर ती खायला चाललोय. पप्पांनी बाईक काढली मस्तपैकी आणि श्वेता पण निघालेली आहे. चला, श्वेता निघालेली आहे. हा समोरचा व्ह्यू आहे.
एक छत्री पण नाही घेतली आपण.
सूर्योदय. जा मान पटकन. श्वेता छत्री विसरलेली आहे. कधी पण पाऊस येतो, कधी पण ऊन पडत आहे इकडे. तर बरं आहे, म्हणजे ऊन पडत आहे मध्ये मध्ये, ते पण बरं आहे. पोहोचले पण पप्पा. सूर्यदेव बघू शकता कसं भारी दिसतंय.
चला मार्केटला.
मार्केटला चला. तुम्ही लगेच येणार आहे की थांबणार आहे?
तुमचं झालं कसं येणार तर होईल का?
हम्म हम्म. पण परत जाणार आहे का कामाला?
नाही, आज कामाला नाही,
मग सुट्टी घेतली पप्पांनी मस्तपैकी.
आज सुट्टी.
छत्री आणायला गेली ती परत. मग आज रील्स करू बाहेरच्या पण मस्तपैकी.
हम्म.
पहिला मी बसू.
हम्म.
मी लेफ्ट साईडने चढते.
हम्म.
रस्त्यातनं चढते ना.
काय?
हा हा, चढ. पाय देऊन चढ बाप्पा ती.
पाय देऊन चढते.
हम्म.
हा. झालं.
प्लस
हा.
ह्याच्यावर पाय दिलास तर गळू ना काय.
आपला तलाव तलाव मस्त झुळझुळणार पाणी. इकडे पण खाली.
काय रे मासे काय पकडतोय? व्हिडिओ करतोय.
इथे गाय बघा, गाय बघा.
ए रस्त्याने गाड्यानं थांबवलंय.
उतरू राईट
हा.
डाव्या साईडला गाय नंबर लावलाय माझ्या अगोदर.
साईड राहायचं नंतर तुझ्या नंतर.
संगमेश्वरचं मार्केट. पायलचे पप्पा बघितले का? पायलचे पप्पा. हा चल. हो काका चल. इकडे सर्व खोदून ठेवला. हा ब्रिज होतोय, कधीपासून होतोय आणि हे सर्व खोदून ठेवलंय. रस्ता मोठा होणार आहे म्हणून.
होते होते, होईल होईल.
हम्म
होते होते होईल होईल.
इथे मागे आग लागली होती, इथेच कुठेतरी आग लागलेली दुकानाला. हा
ते काय जायला दिसतंय.
ना, हेच आहे, हेच आहे. आणि इकडे एसी स्टँड आहे, बघू शकता. हे जाम झालंय रे, हा बघ, हे ट्रॅफिक झालंय.
गावचं ट्रॅफिक बघू शकता मंडळी.
गावचं ट्रॅफिक नाही, मुंबईला जाणाऱ्यांचं पण आणि असं पण वाटतंय मला. ते बघ, सर्व चाललेत मुंबईला. चल वरती, मुंबईला जाणार.
नसते.
ट्रॅफिक भरपूर झाले, मुंबईला जायला निघालीत माणसं. आणि इकडे पड्याची मिसल. तर आता मी पड्याची मिसल खायला आलोय.
बोल बोल.
इकडे पोलीस काका पण मिसळ खात आहेत.
एसी.
आम्हाला स्पेशल सीट दिले.
AC department.
आम्ही मिसळ खायला आलेला आहे आणि आम्हाला स्पेशल सीट दिले. आणि आता स्पेशल डिश येणार आहे, बघू शकता, बघा तुम्ही.
बघू शकता, ही रक्त घेतल्या घेतल्या रक्त घेतल्या घेतल्या मिसळ खायला आलाय.
मिसळ खायला टेस्ट करतोय आम्ही जराशी. मी बारीक होत चाललोय ना, पोट कमी होत चाललंय, ते जरा बघायचं काय होत. मस्त मिसळ. वाव, ए पलटी कर, पलटी कर, चल पलटी कर.
अरे ते तर येऊ दे.
नाही नाही, आधी
तो रस्सा तर घेऊन येऊ दे.
अरे बाबा, रस्स्याच्या पहिला हे पलटी करायचं आहे.
तेव्हा मस्त असं करून तो शूट.
करू.
सगळं घ्यायचं, सगळं सोडायचं.
तर हे नाही रस्सा. हो,
हम्म. हम्म.
असं
दे मी करू टेस्ट.
ताईच तुझ्यात पण होतो नको.
नाही, माझं वेगळं.
आणि हे मिक्स करायचं असं व्यवस्थित. पावाचा घास घ्यायचा मोठावाला.
ऍक्च्युली भुकेलेला माणूस आहे म्हणून पटापट खातोय तो. कशी आहे मी बनवलेली मिसळ?
तू खा बघू.
मस्त. माहिती आहे.
आता हा ब्रिज बनतोय सोनवी पुलाचा. हा पूल 100 वर्षापेक्षा जास्त झाले त्या पुलाला. तर आता हा ब्रिज बनतोय. आणि नदी बघू शकता. पहिलं दुकान आपलं तिथं होतं, तर ते तोडलं. पप्पांचं जे टेलरिंगचं दुकान आहे ते तिथं होतं. तर बघू शकता इकडे रस्ता बनतोय, 4 रस्ते बनतायत. तर त्याच्यामुळे सर्व दुकानं तोडले ते बघा. पप्पांचं दुकान इथे होतं, हे बघ नाही इथे होतं ना, इथेच होतं, इथे होतं, इथे होय ना. तर मंडळी आम्ही आलेलो आहे संगमेश्वरला आणि इकडे हा ब्रिज बनतोय आणि 4 रस्ते बनतायत इकडे. तर आमच्या वडिलांचं जे टेलरिंगचं दुकान होतं ना ते इथे होतं, तर ते तोडलंय त्या लोकांनी.
तेव्हा पप्पा.
इथे होतं पहिलं दुकान. आमची आठवणी खूप आहे तिथल्या, कारण आम्हाला पप्पांचं जे दुकान होतं ते इथे पहिल्यापासून इकडे होतं, लहानपणीपासून जे इथेच दुकान होतं टेलरिंग. आता जे दुकान आहे ते इकडे शिफ्ट केलं आहे, म्हणजे थोड्या दिवसासाठी. रस्ता झाल्यानंतर ते परत तिथे घेणार आहेत दुकान. आता बघू कधी रस्ता होतोय. रस्ता हा 10-15 वर्षापूर्वीपासून होतोय, पण काय होतच नाही. आहेत आमचे पप्पा. इकडे दुकान आहे आता या साईडला. आता बघू शकता किती लांब दुकान, पहिलं तिकडे होतं तिथे, ते आता इकडे बघा ना किती वाईट अवस्थेत दुकान. MR teller दिसते ते आमची पाटी आहे दुकानाची. किती वाईट अवस्थेत दुकान बांधले. म्हणजे रस्तेवाल्यांनी आम्हाला खरं म्हणजे उठवलं तिथून. आता इकडे सर्वजण आलेत.
मिसळ खायला एवढा वेळ कसा गेला?
ना, आम्ही स्टँडवर थांबलेलो होतो. काका नो, काय कसे बरे आहेत ना?
हे आमचं नवीन दुकान.
बापरे, कुठे टाकले?
<laughs> मग कसं बघ, चौकट दिसतंय.
अरे बापरे, कशा अवस्थेत दुकान दिले बघा.
या.
हे मुंबई सारखी खोली दिली.
हा, आता इथं बघा.
हे सर्व ओलावाच मारतोय तो, ओलावा मारतोय पूर्ण.
हा?
तर पण तिथे होतं ते दुकान खरंच मस्त होतं त्या साईडला.
सांग. मस्तच होतं मग साड्या.
ते रस्तेवाल्यांनी जे चार पदरीकरण, किती वर्ष झाली ते रस्ते करतायत
ते 26 वर्ष झाली.
तिथे? 26 वर्ष झाली, पण रस्ते कधीपासून करतायत?
काय करताय? 10 वर्ष झाली.
रस्ते 10 वर्ष झाली, अजून रस्ताच करतायत. यांना उठवलं उगाच. आता पण 2 वर्ष लावतील ते रस्ता करायला.
कसं कधी कधी हे मात्र कौलं पडतात ना, म्हणून
काय पडतात?
कौलं पडला नाही की पाऊस पडला पाणी येतं ना प्लास्टिक टाक.
हा,
हम्म.
26 वर्ष तिथं होते पप्पा आणि आता इथं एका बाजूला एकदम.
ते बंगले.
तिथं जागा होती ती मस्त होती. ते पाडल्या ते कसं तरी वाटेल तिथे जाऊन.
हा, मग म्हणून तुम्हाला वाटलं हायवे या.
होय, ते एकदम बेकार वाटतं तिथे पूर्ण.
विकास झाले
हे तिथे लहानपणापासून ते म्हणजे तिथेच होतं ना आमचं दुकान, ते आपलं स्ट्रगल वगैरे सगळं तिथं, म्हणजे पहिल्यापासून पप्पाने सुरुवात तिकडून.
काय म्हणजे सुरुवात केली तिथे, म्हणजे ह्याच एरिया ते, पण ते डायरेक्ट तिथे नाही, पुढं अगोदर अगोदर उठवलं आम्हाला एक
हा. हम्म.
95, 1995 नाही मध्ये उठवलं, कारण मध्ये रुंदीकरणासाठी साधारण 10 वर्षापूर्वी त्यांचं आलं होतं रुंदीकरण, म्हणून उठवलं आणि मागे आम्ही घेतलं.
हम्म.
म्हणजे त्यांची जी जागा होती त्यांना पाहिजे होती ती सोडून आम्ही मागे घेतलं, तरी पण त्यांना आता जागा पाहिजे.
हम्म. हम्म.
पण ह्याच एरियात
नाही, जे ओळखतात ते येतात ना इथे.
मग आता ते पुन्हा
नवीन येत नाहीत, फक्त जुने जे आहेत ना, नवीन पण येतील, पण त्याला वेळ लागेल, लगेच कसे कोणतरी सांगितलं.
जुने आहेत ते.
पण ते जे पहिलं स्ट्रगल होतं तसंच आता परत आणखीन आलंय.
<laughs>
हम्म.
आयुष्यभर स्ट्रगलच आहे.
हम्म.
उंदीर घुशी वगैरेंचं काय आहे त्रास?
एवढा नाही तो त्रास
हे बंद होते ना खिडकी?
हा, बंद केली, उघडली ती.
हा.
परत देणार आहेत का तिथं आपल्या जागा?
हा,
जागा देणार आहेत?
त्याच्यासाठी तर थांबलोय ना, कारण त्यांचा तो तो रस्ता आहे ना, आता तुम्ही जिथून जिथून आलात ना तिथून सर्व्हिस रोड राहणार आहे, म्हणजे खालून जाणार लोकांना, गाड्यांसाठी.
हम्म. हम्म. हा.
हम्म.
वरून उड्डाण म्हणजे उड्डाण पूल आहे, वरून मोठ्या गाड्या वरून जाणार आणि मार्केटला जाणाऱ्या गाड्या आहेत त्या खालून जाणार आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी त्यांना तो रोड पाहिजे. तो रोड बनवण्यासाठी खालून उंच भाग आहे ना, त्यांना ती भिंत बांधायची संरक्षण भिंत, आणि ती भिंत बांधण्यासाठी आम्हाला उठवलंय.
हम्म. हम्म.
ती भिंत झाल्यानंतर जी मागची जागा राहील ती आम्हाला घ्यायची, मग ती परमनंट राहणार.
हा हा.
मग त्याच्यानंतर रस्ता काही नदीकडे जाणार नाही, नदी जाणार नाही.
हा.
आता त्यांना कसं भिंत बांधीपर्यंत आम्हाला त्रास आहे.
बरोबर.
आम्हाला सांगितलं नाही, आम्ही 2 महिने ती भिंत बांधून घेऊ, तर लगेच हा पाऊस चालू झाला.
2 महिन्यात का?
पाऊस चालू झाला की त्यांचं काम चालत नाही, कारण नदी भरते ना पाण्याने.
हा.
आता ते साधारण दिवाळीच्या आसपास चालू करतील.
मग चालू केल्यानंतर 1 वर्षानंतर
चालू केल्यानंतर एक 2-3 महिन्यात ते करतील, मग नाही वेळ लागत.
मग तिथे बांधू शकता तुम्ही.
हा, मग लगेच पाठीमागं आपण नवीन बांधू शकतो. फक्त तो बांधण्याचा खर्च आपलाच आहे, त्यांचा नाही, पण ते परमनंट होईल, मग नाही आपल्याला.
हम्म. हा ते.
त्यासाठी आम्ही जे आहे ना 16, 15-16 जण, ते गेलेच नाहीत कुठे, इथल्या इथेच आहे.
हा, तेच ते तिथं राहत.
तिथून बाहेर पडलात ना तर मग तुमचा विचार नाही कोण करणार. जे इथले स्थानिक एवढी वर्ष आपण राहिलोय तर ते निदान जागा तरी.
हम्म. इथं एकदमच बेकार वाटतंय बाबा, भयान एकदम.
आज कसं पहिल्यांदाच तुम्ही आलात ना, आता मला काहीच वाटतच नाही.
हा.
मला तर 3-4 महिने झाले ना, काय असं वाटत नाही.
हम्म. हा, म्हणजे काम महत्वाचं आहे, बाकी काय नाही.
काम महत्वाचं, आपल्याला कुठे काम करता येतं.
हा. हम्म.
तिकडे केलं असतं ना तर तो अनाठाई खर्च होता. तिथे बांधायला जागा होती, म्हणजे आता चहावाल्यांचं कसं, चहावाल्यांच्या बाजूला चहा चिकनवाल्याने बांधलं, पण ते एक 2-3 महिन्यानंतर उठणार आहे.
हा. हम्म. हम्म. मग बरोबर.
हा, या गणपती गेले, आज म्हटलं बघूया खाली काय काय झालंय ते, तर ते उठणार आहेत. पण त्यांनी कसं तात्पुरतं बांधलंय, कारण ते माझ्यासारखे एका बाजूला येऊ शकत नाही.
हम्म. हा.
त्यांचे लोक गिरायक इकडे येणार थोडीच, आमचे कसे गिरायक ज्यांना जे ह्यांच्याकडे शिवायचं ते त्यांच्याकडेच येणार, असा विषय.
नाही नाही नाही. माहित आहे. बरोबर.
म्हणून त्यांनी ते
काकाजांनी विचारलं पण असेल ना कुठे यायचंय काय किंवा.
विचारत होतात. नवीन लोकांना कसं करणार, फोन करणार, माझे ज्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते फोन करतात, किंवा आता जिथं तुम्ही वर झालात ना तिथे कोणाला
हम्म.
हम्म.
तरी विचारलं ना तर ते लोक सांगतात, हे पण तिथंच काम करतात आता की ते सांगतात अमुक
हम्म.
हम्म.
ठिकाणी जा.
पण सध्या बघून ते बघा तिकडे वरून पडायला वगैरे चिरा वगैरे पडल्यात काय?
चिरा वगैरे गेल्यात त्याला.
हा, भेगा घेत आहेत.
हे पडण्यासारखं झालंय.
ते पूर्ण जास्तच गॅप दिसते इथे.
इकडचं तिकडे दिसतंय, तिकडचं इकडे
हम्म.
हम्म.
दिसतंय.
काय
पण याचं भाडं बिडं काय घेत नाहीत ना?
नाही, भाडं नाही, फक्त लाईट बिल तेवढं.
आणि इकडं काय आतमध्ये?
अजून रूम आहे तिकडे. हे पूर्ण घर आहे होता असा.
हम्म. हम्म.
आम्ही 5-6 जण बसलो होतो ना तिथे, त्या विषय चालला होता तेवढे ते आले होते.
हम्म.
आता आम्ही काय करायचं, जायचं कुठे किंवा काय असं.
हम्म.
तेवढ्यात ते म्हणाले जर माझ्या इथं जागा आहे, तुम्हाला ऍडजस्ट होत असेल तर तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
इकडे रूम आहे तिकडे.
अच्छा, हा. बरं रस्ता.
हा, इथून पण दरवाजा आहे, इकडे आहे.
इस्त्रीवाले.
हा बंगला पाडलेला
हम्म.
रूम आहे ते सगळे. हे इकडे रूम आहे.
हाच केवढा मोठा रूम आहे बघ.
मग
हा, मग उघडून ना भीती वाटते ते पडा बिडायचा.
पण ते कसं इकडे लक्ष नाही ना, त्याच्यामुळे ते असं पडझड झालेलं आहे.
हम्म. हा हा, पडझड झाली.
कारण ते राहतात त्या बंगल्यात,
हम्म. हम्म.
पडझड झालं. ते बाकीचे ते टेलर बिलर बाजू आहे, तो येणार आहे इकडे. हा दरवाजा लावून, हा दरवाजा नव्हता याला, हा मिस्त्री पंटाना आणला आणि करून घेतला जातो.
हम्म. मग लावून गेला.
हे उघडं होतं,
ते समोरच मिळालं असतं बरं.
ते ओपन झालंय, मग त्याला भरपूर खर्च.
हा, ओपन आहे.
हा,
ओपन आहे ना त्याला.
इस्त्रीवाल्याला जमत असेल. इस्त्रीवाला ना तो.
आपल्या इथे बाजूलाच होती ती कोंबडीवाले का तिथे असं होतं नाही पण.
पण हे जरा सांभाळूनच घ्यावं.
म्हणजे ते कसं आपल्या आठवणीतलं होतं बाप्पा.
हा हा,
म्हणजे
आता बांधायचं ते व्यवस्थित बांधावं लागेल, अशा भिंती भिंती बांधायला.
आणि ती जागा आहे ना, ती जागा कशी आपल्या आठवणीतली होती आणि ते दुकान आपल्या किती वर्ष होय आपण येत जात होतो, किती वर्ष.
आम्ही किती वर्ष तिथे राहिलो होतो.
मी इकडे होतो तेव्हा यायचो काय नाही काय कशासाठी. मग असं अचानक असं बघून म्हणजे वाईट वाटतं ना.
<laughs> त्याला काय करणार, त्यांनी सांगितलं नसतं तर मला खाली 3-4 हजार रुपये भाडं देऊन कुठेतरी बघावं लागेल.
हा, राहायला लागलं असं. हम्म.
काच माझी ती कपाटाची काच होती लावली होती, पडला नाही मांजरा <laughs> उड्या मारून.
मग होय काय?
कौलं पण ह्यांचीच आहेत, पण ती मग मी घालून घेतली. कौलं ह्यांची भरपूर आहे,
न कौलं व्यवस्थित वाटतात.
सगळं मजबूत आहे, लोखंडाच आहे एकदम,
हा.
हम्म.
काय प्रॉब्लेम नाही.
फॅन पण लावून घेतला?
हा फॅन आपला तिथं होता तो लावून घेतला.
फॅन लावून घेतला.
हे सगळं करून गेलं. लाईट होती पण ती चालू नव्हती. इथे हे बोर्ड बीट सगळे बाद झाले, ते करून गेले, म्हणून हे लोंबकळतंय असं. ते क्लिपा लावलेल्या होत्या, सिमेंट भुसभुशीत नाही, हे भिंती निघतात त्याच्या ह्या क्लिपा.
हम्म. हम्म. रस्ता होता माहिती आहे ना? पहिला रस्ता करायला आलेले ते 7-8 वर्षापूर्वी. तेव्हा असं पुढं दुकान होतं, ते मागं घेतलेलं होतं.
हो,
मग तेव्हा पण काम झालं नव्हतं त्या रस्त्याचं, तसंच पडून होतं.
तिथपासून, हा मग तिथपासून ते बंद आहे. आता त्रास दिला आम्हाला त्याने, त्याने आम्हाला एवढी वर्षी त्रास दिला, बाकी काय केलं नाही.
म्हणजे किती वर्ष लोक तंग होतात. हम्म.
दुसरी गोष्ट कशी, ती BMCची जागा आहे ना, म्हणून ते जास्त त्रास आहे.
हम्म. हा.
ती जर विकत घ्यायची असती तर एवढी घेतला नाही पण
आणि आता पण त्यांनी दुकानं तोडून पण अजून पण वेळ काम नाही चालू आहे.
उगाच तुटवलं, काम नाही केलं, आम्हाला घाई करायला लावली तोडायला.
म्हणजे किती बघ.
शासन आहे ते असं कसं काय.
आता घरी.
आमच्यापेक्षा तिकडच्या लोकांना खूप त्रास दिला. म्हणजे पुलाच्या पलीकडे रस्त्याला हातगाड्या वगैरे लावून होते ना, त्यांना पण खूप त्रास दिला.
हम्म. हम्म.
त्यांच्या पुढ्यात मातीच आणून टाकली होती, दुकान उठवत नव्हते.
बापरे.
अशी डंपरच्या डंपर आणून माती टाकली पुढ्यात, म्हणजे दुकानाच्या पुढच्या बाजूला.
हम्म.
ते उठले उठले नाही काही दिवसांनी परत आणखीन आले तिथे.
हम्म.
पण ते हातगाड्या त्यांचे असतात, केळी फळं काय विकायला असतात ते जमतं.
हा.
आपल्यासारखं हे सामान कुठे नाही.
पण सुरुवातीपासून तुम्हीच दुकानावरच सर्व म्हणजे
हा होय, त्याच्यावरच दुसरं काय आपल्याला इन्कम आहे त्याच्यावरच ना.
घर चालवणं किंवा काय.
आता आता कसं महागाई झाली त्या मानाने पैसे वाढले, नाही तर पूर्वी 15 रुपयाचं ब्लाऊज शिवून दिलं मी, 15 रुपये.
हा. मग त्याच्यावरच आम्हाला म्हणजे दोन दोन घरात शाळेत जाताना 2-2 रुपये द्यायचे, मग त्याच्यात आम्ही समाधानी असायचो.
<laughs> लहान हा, त्या 2 रुपयात भागत होता. आता 25 रुपये लोक पोरं मागतात त्यांचे, सकाळी जाताना संध्याकाळी येताना.
हा. पंचवीस 25 रुपये.
हे दुकानं भरलेली असतात मुलांनी.
होय काय? <chuckles>
आमच्या मुलांना तेव्हा म्हणजे आम्ही तर नाहीच खाल्लं, पण मुलांना 2 रुपयात सकाळी 1 रुपया संध्याकाळी.
हा, आणि आम्ही समाधान मानायचो, 2 रुपये भेटले बास खुश, चटणी पाव खायचो तिकडे जाऊन किंवा चॉकलेट घ्यायचं झालं.
<laughs> हा बस. डबे नाही न्यायचे ना दुपारला, हे डबे नेत नव्हते, त्याच्यामुळे ते उपाशी सवय मोडून स्ट्रगलच झाला आमचं.
पैसा म्हणला पण म्हणजे. हम्म. पैसा म्हणला, मी जेव्हा 12वीला होतो ना तरी पण मी दोन पाच पाच दोन 10-10 रुपये न्यायचो.
तेवढं.
तेवढेच, जास्त पण नाही. आता लोक 500-500 रुपये मागतात.
हम्म.
500 दिवसाला 500.
ज्यांची परिस्थिती आहे तीच घेतात पाहिजे.
हम्म. पण आपण पण अजून पण त्या स्ट्रगल मध्येच आहे. असं आहे ना. काय नाही काही अडचणी येतातच आहे.
हम्म.
हा.
खर्च पैशाशिवाय काही होतच नाही ना, प्रत्येक बाबतीत पैसा लागतो.
हम्म. आता कुठं जेवढे थोडे कमवून ठेवणार ते असे मग कुठं उठवले ना आपले.
सेव्हिंग होत नाही आपली, मुळात सेव्हिंग.
हम्म.
हे लोक काय काय कशी पैशाला पैसा जोडत जातात आणि त्याच्यातून कधी काय काय लोक कसं म्हणजे चांगलं कधी खाल्लेलंच नाही, अशी लोक सेव्हिंग करायला बघतात. आपण कधी तसं केलं नाही, मुलांना कधी हाल नाही केले किंवा काय नाही, जे मागतील ते किंवा व्यवस्थित असं.
हम्म. हम्म.
म्हणजे पैसे नाही शिल्लक राहिले चालतील, पण मुलांचे हाल नाही. काय काय आता काय काय जणांच्या घरी गेलेस ना, पैसा दाखवून आहेत पण घरात जेवायला नसतं व्यवस्थित. कसली तरी ही रानपाल्याची भाजी आणणार, तीच खाणार, लई पैसा वाचवला.
हम्म. जुन्या जुन्या मशिनी.
बोलायला तरी टाइम आहे काय त्यांना पण नाही.
जुन्या जुन्या मशिनी.
जुन्या झाल्या त्या मशीन काय दाखवतोय, नवीन बघा.
जुनं तेच सोनं असतं.
हे आपण चेंज करायचं आहे. ओ my God,
तिथून लाईन चालू झाली आहे तिथून.
लाईन वगैरे हा लाईन लय लांब आहे, जाम गर्दी आहे, लाईन लागली बघ इकडून.
आपण चालत आलो तिथून.
मला पण बघा.
तुला ह्या ह्या असं पैकी तसं पकडायचं आहे.
तो तो शिकवते.
कुठून असं बघा, असं पकडायचं आणि इथं धरायचं.
हे बघ असं असं. ते बघ हा काय करतोय,
तू आधी कसं करतो दाखव.
हे बघ, हे बघ मी कसं पकडलंय.
हा.
हा हा बरोबर, थोडंसं अलगद पकडायचं. हा सगळ्यांनी पकडलं. हे तुझं इकडं आलं, हे याच्यात पकड, याच्यात पकड, थांब. हा अलगद पकड.
हलकं.
हा हे खेचायचं आहे तुला. ए तुमचं झालं?
हॅलो.
तू बघ, तुला नाही भेटलं. हा 1 2 3. मी माझं बघ कुठे लांब गेलं, बघ बघ.
हो.
1 2 3. तेव्हा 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 ताराला टेकून आलाय बघ, ताराला टेकून आलाय, बघितलं वरती गेलं काय?
कसं घ्यायचं? माझं लाईन वर जात.
हे बघ. हा थांब, हा थांब, ए थांब, ए बाजूला बाजूला थांब, लांब पकड, लांब पकड, मी तिकडे करतो.
हे घेचू ना. तू शूट घे.
देवी करतो.
करू काय?
हा थांब थांब, उठ.
हे घ्यायचं ना.
हा खेच. ए भारी.
ए, हा बघा, माझं लय लांब जात.
अरे
ए थांब थांब, पुढे काय करू नको. ए थांब थांब, पुढे येऊ नको, तिच्या पुढे येऊ नको. हा हा स्टार्ट.
तीन बोलल्यावर करा. 1 2 3.
काय तू कर कर कर, पुन्हा कर,
हेच करू?
तेच कर.
होईल काय?
हा तू एकटीच कर ना. हा ए ए श्वेता, भाताला लोंबी आले बघ, भात आलं.
हा गेलं गेलं गेलं. हा
काय दाखवलंय ना ते सगळेजण करतात आता. भात इकडनं मला वाटतं इकडून साफ करणार इकडून, हे तोडणार आहे.
मोठं घ्यायचं, मोठं. गवत साफ झालं तुझ्यावर नाव येईल.
असं काढायचं असतं. हो, ते बघ. बघ.
हा व्ह्यू एक नंबर आहे आमच्या इथला, एक नंबर.
पोरं बघ कशी येतात आहे.
तर पोरा आता
ए
Like, share, subscribe.
Surprise.
<laughs>